नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. बघा, भरपूर लाडक्या बहिणी सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार यासाठी वाट बघत आहात. तुम्हाला तो हप्ता कधी मिळेल आणि कोणाला मिळणार नाही, म्हणजेच की बघा, ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत E-KYC केलेली नाही त्यांना पण सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळेल का, अशा प्रकारचे जेवढे काही तुमचे प्रश्न आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा भेट देत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच सर्वप्रथम जे अपडेट आहे तुम्हाला मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की महाराष्ट्र शासनकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत एक सूचना जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याकडून जर बघितलं तर तुम्हाला इथं बघू शकता तुम्ही की शासन निर्णयामध्ये काय काय सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात मागणी क्रमांक एन तीन बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण दोन समाज कल्याण सातशे एकोणनव्वद अनुसूचित जातींसाठी विशेष घटक योजना दोन अनुसूचित जाती घटक कार्यक्रमाअंतर्गत योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यक्रम सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षाखाली रुपये तीन हजार नऊशे साठ कोटी इतका नियतत्व मंजूर झालेला आहे. बघा, तुम्ही इथं बघू शकता की लाडकी बहीण योजनेसाठी जो तुमचा सप्टेंबरचा जो म्हणजेच की हप्ता बाकी राहिलेला आहे त्यासाठी जर बघितलं तर निधी जो आहे तो वितरण करण्याबाबत याबद्दलची एक अपडेट जी आहे आपल्यापर्यंत आलेली आहे. आता बघा, जो सप्टेंबरचा हप्ता आहे तुम्हाला कधी मिळणार आहे, तर बघा दोन नंबरच्या पॉईंटमध्ये सांगण्यात आलेला आहे की वित्त विभागाच्या संदर्भातील सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी या लेखा शीर्षाखालील एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली रुपये चारशे दहा पॉईंट तीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. बघा, यामध्ये जर बघितलं क्लिअरली तर सांगण्यात आलेलं आहे की रुपये चारशे दहा पॉईंट तीस कोटी इतका निधी जो आहे तुम्हाला सप्टेंबर महिन्यासाठी जर बघितला तर वितरण करण्याबाबत देण्यात आलेला आहे. म्हणजेच की बघा, जो तुमचा सप्टेंबरचा जो निधी आहे तुम्हाला जर बघितलं येत्या काही हप्त्यामध्ये म्हणजेच की बघा पुढील हप्त्यामध्ये तुमचा जो पुढील निधी आहे तो तुम्हाला मिळणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, निधी तुम्हाला किती दिला जाणार आहे, तर बघा भरपूर जे बाकीचे जे चॅनल आहे तुम्हाला सांगत असतील की तीन हजार रुपये मिळत असणार आहे. तर बघा, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जो हप्ता आहे सप्टेंबर महिन्याचा तो पंधराशे म्हणजेच की एक हजार पाचशे तुम्हाला एवढा दिला जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या.
आता बघा कोण कोणाला जो आहे हा निधीचा लाभ मिळेल, म्हणजेच की बघा आता जर बघितलं तर भरपूर महिलांनी E-KYC जी आहे ती केलेली नाही आहे आणि ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत E-KYC केलेली नसेल त्यांनी करून घ्या. आता बघा E-KYC कशी करायची याच्याबद्दलची पण माहिती मी माझ्या यूट्यूबवरती तुम्हाला दिलेली आहे, त्यावरून तुम्ही बघून घेसाल. त्याच खाली जर बघितलं यामध्ये आणखी एक पॉईंट महत्त्वाचा देण्यात आलेला आहे की यामध्ये सांगण्यात आलेला आहे की विभागाने अनुसूचित जातीच्या व नवबौद्ध प्रवर्गातील महिला लाभार्थी संख्या उपलब्ध करून देण्यात यावी, तसेच अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील घटक कार्यक्रमांतर्गत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीचा विनियोग अनुसूचित जातीच्या व नवबौद्ध प्रवर्गातील लाभार्थीकरिताच होईल, याबाबत विभागाने दक्षता घ्यावी. आता बघा यामध्ये जर बघितलं सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही, याबाबत महिला व बाल विकास विभागाने दक्षता घ्यावी. बघा यामध्ये जर बघितलं तर क्लिअरली तर सांगण्यात आलेलं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेचा जर काही महिला लाभ घेत असतील तर बघा त्यांना जो आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा जो लाभ आहे तो घेता येणार नाही, यावर तुम्ही लक्षात घ्या. ही जी माहिती आहे जर बघितलं महिला व बाल विकास विभागाने याची दक्षता घ्यायला सांगितलेली आहे. आता बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की जे तुम्हाला ऐकायचं आहे की बघा जो E-KYC केलेला आहे त्यांनाच म्हणजेच की हप्ता मिळणार आहे का, तर बघा हा जो तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे ज्यांनी E-KYC केलेली नाहीये त्यांना पण मिळणार आहे आणि ज्यांनी E-KYC केली त्यांना पण दिल्या जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. पण बघा समोरच्या महिन्यासाठी जर बघितलं तर E-KYC बंधनकारक राहणार आहे, म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणी E-KYC करतील त्यांना जो आहे पुढील महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे, कारण की बघा E-KYC जे आहे ते बंधनकारक आहे, यांनी क्लिअरली याच्या आधी सांगितलेलं आहे. म्हणून ज्या कोण्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत E-KYC केलेली नसेल त्यांनी करून घ्या. आणि तुमचा जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो तुम्हाला लगेच म्हणजेच की बघा चौदा ऑक्टोबर या तारखेच्या आतमध्येच तुम्हाला मेसेज येणं सुरू होणार आहे. म्हणून ज्या कोण्या लाडक्या बहिणींना असं वाटत होतं की कधी मिळणार आहे तर बघा त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहिती पडेल. आणि अशाच अपडेट मी माझ्या चॅनलवरती आणत असतो, म्हणून चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आणि ही जर तुम्हाला माहिती बघायची असेल तर बघा Telegram चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही बघून घेसाल, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्ही पण वाचू शकाल. तर बघा अशा प्रकारची आजची महत्त्वपूर्ण माहिती होती जे की मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना पण सेंड करा, जेणेकरून त्यांना पण माहिती पडेल. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.